तर मित्रांनो, बघूया आज नाश्त्याला माझी बायको काय बनवते. हा या, कसं काय काय. बायको, काय बनवले ग नाश्त्याला?
magi आणि pasta.
Oh my God, Maggi
pasta.
आणि ह्यो pasta. वा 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 वा.
magi मसाला घालायला आणि चटणीसाठी मसाला.
हो हो, खतरनाक खतरनाक. म्हणजे जाळ सोबत. आहा.
आता तरी चीज पास्ता, चीज टाकणार आहे.
हो हो, बघितलं का मित्रांनो, चीज विथ pasta. काय बोलायला पण येईना बघा, काय सांगायचं तुम्हाला. जसं लागेल तसं मीठ घेतलेलं आहे. पण मला एक सांगा, कमेंट करा की असा pasta तुम्ही कधी याच्या पहिला खाल्लाय का? magi मसाला, चटणी, तर असा सगळं म्हणजे घालून असा pasta कधी खाल्लाय?
पास्त्यात पण दोन प्रकार येतो, हे मॅक्रोनी pasta आणि दुसरा एक येतो रिंगत असतो तो.
बर. हा हा.
माझ्या मुलीला हे आवडतो.
बर. बघा मित्रांनो, मला तर भूक लई जबरदस्त लागली आता बघितलं. वा वा. हा हा हा. बघा, वरून कोथिंबीर घातलेली आहे आणि आता बघा दिसाला आणि चवीला आणि वास एवढा घमघमीत फिरायला लागला मित्रांनो. वा वा वा.
तर डायरेक्ट पिलटीत घ्यायचं.
तर डायरेक्ट पिलटीमध्ये घेऊन कापडा सूप. हे बघा मित्रांनो, हो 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 हो, बघा हे वरून आता चीज चाललेलं आहे पास्त्यामध्ये. डबल टेस्ट झालेलं आहे मित्र, जबरदस्त. वा. हे बघा मित्रांनो, माझं पोरग बघा. हे बघा मित्रांनो, ही सगळी तयारी अशी झालेली आहे. चीज विथ pasta प्लस magi. आ हा हा. तर आता मित्रांनो, एवढं सगळं चांगलं चमचमीत झणझणीत बनलेलं आहे, तर खाऊन तुम्हाला सांगतो की कसं झालं. हा, मित्रांनो, याच्या पहिला मी कधी pasta खाल्लेला नाही, पहिल्यांदा खाल्ला, पहिल्यांदा खाल्लाय, पण एवढं टेस्ट जबरदस्त लागायला, मस्त वाटायला. हा.
झालाय.
बघा.
चीज पास्ता एक नंबर.
वा.
तुम्ही पण ट्राय करा, चीज टाकून खायला मस्त लागतं.
तुम्ही पण मित्रांनो घरी ट्राय करा चीज विथ pasta, जबरदस्त लागते. पहिल्यांदा मी पण खाल्लोय, छान झालेलं आहे, अप्रतिम. ठीक आहे, तर चला तर मित्रांनो परत आपण भेटू.
संडे special आहे आज हे.
हा, संडे special आहे.
नाश्ता.